कोल्हापूरमध्ये पिराजीराव घाटगे ट्रस्टच्या वतीने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर निवड झालेल्या जलतरणपटूंचा सत्कार करण्यात आला. भवानी जलतरण तलाव येथे झालेल्या या कार्यक्रमात ज्येष्ठ समाजसेविका सरोज पाटील आणि ट्रस्टचे विश्वस्त राजे वीरेंद्रसिंह घाटगे यांच्या हस्ते खेळाडूंचा गौरव करण्यात आला. रुद्र मनाडे, शौर्य खोंद्रे आणि वेदिका जाधव या तिघांचा राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी निवड झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. यावेळी श्रीमती सरोज पाटील म्हणाल्या, खेळाडूंनी व्यसनापासून दूर राहून खेळावर लक्ष केंद्रित करून उंच ध्येय गाठण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. गेल्या सत्तर वर्षापासून पिराजीराव घाटगे physical education charitable trust आजतागायत कोणत्याही शासकीय मदतीशिवाय शारीरिक शिक्षणामध्ये निस्वार्थीपणे करीत असलेल्या भरीव कामगिरीमुळे या तलावातील अनेक खेळाडूंनी राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उल्लेखनीय यश मिळवले आहे. त्याबद्दल ट्रस्टचे चेअरमन समरजितसिंह घाटगे, विश्वस्त प्रवीणसिंह घाटगे, जयेंद्रसिंह घाटगे आणि वीरेंद्रसिंह घाटगे यांचे कौतुक करावे तितके थोडे आहे. यापुढील काळात सुद्धा हे कार्य असेच चालू राहील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी ट्रस्टचे चीफ एक्झिक्युटिव्ह सुभेदार शिवाजी पाटील, व्यवस्थापक सुभेदार श्रीकांत पाटील, प्रशिक्षक विजय मांगलेकर, भक्ती पाटील, अवधूत परुळेकर, जीवरक्षक, सर्व कर्मचारी, जलतरणपटू आणि पालक उपस्थित होते. तर राजे वीरेंद्रसिंह घाटगे यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना एक वर्ष मोफत प्रशिक्षण देण्याची घोषणा केली आहे.